नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा आम्ही तुमच्या एंटरटेनमेंटसाठी एक शॉर्ट फिल्म घेऊन येत आहोत. Malavarcha baban या शॉर्ट मूवीसाठी आम्ही एक हिरोईनचं कास्टिंग करण्यासाठी सोलापूरमध्ये आलो होतो. त्यांना आमच्या टीमने Malavarcha sairat ही शॉर्ट फिल्म दाखवल्यानंतर त्या Malavarcha baban ह्या शॉर्ट फिल्मसाठी खूपच एक्सायटेड झाल्या आणि लगेच हो म्हणाल्या. आणि त्या मॅरिड असून ह्या शॉर्ट फिल्मसाठी त्यांच्या मिस्टरांनीही लगेच परवानगी दिली, त्याच्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. तर मित्रांनो, आम्ही ह्या शॉर्ट फिल्मसाठी काहीतरी वेगळं करून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. या व्हिडिओमध्ये तुमच्या एंटरटेनमेंटसाठी खूप ॲक्शन आणि कॉमेडी व्हिडिओ असणार आहे मित्रांनो. आमच्या चॅनलवरील प्रत्येक व्हिडिओसाठी मित्रांनो तुमचं प्रेम आणि प्रतिसाद खूप छान मिळालं, त्याच्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद तुमचं. तर ह्या शॉर्ट फिल्मचं नियोजन करण्यासाठी आमचे सहकारी मित्र अशोक भोसले, अक्षय सुरवसे, विकास गुंड व लखन आणि सर्व सहकारी मित्रमंडळ उपस्थित होते. तर मित्रांनो, तुम्हाला हसवण्यासाठी आम्ही असे भरपूर व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करू. त्यासाठी मित्रांनो Sagardade mohol या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पुन्हा एकदा तुमचे मनापासून आभार.
पुन्हा एकदा पुन्हा एकदा पुन्हा एकदा.